तर भावांनो, तुम्हाला एक विषय सांगायचा होता. काय विषय झाला माहिती आहे का? आता मी गावाकडे चाललोय, म्हणजे इचलकरंजीला चाललोय मी आपल्या घराकडं. तर आता गाडीवर येताना विषय काय झाला माहिती आहे का एक, की मी आलतो आणि माझ्यासमोर एक फोर व्हीलर होती, जे गाडीवरनं जाता जातात एक फोर व्हीलर होती आणि त्या फोर व्हीलरच्या बरोबर पुढे एक नाही एक गाडी होती, त्याच्यावर दोन माणसं बसलेले. त्यावर त्या पुढच्या टू व्हीलरवर का नाही दोन जण माणसं बसलेली आणि त्यातला जो पुढचा माणूस होता का नाही, त्यानं काय विषय केला माहिती आहे का, की त्याला त्याला म्हणजे तुकायला आलेलं, ते तुकणार होता. तर विषय काय झाला, त्यानं आता आता या साईडला होता तो, म्हणजे आता मी बघा मी या या साईडला गाडी मारायला की नाही, या साईडला रस्ता संपलाय, या साईडला रस्त्याच्या बरोबर मध्ये होते. त्यानं काय केला माहिती आहे काय, त्या बरोबर रस्त्याच्या मध्येच चुकला, बरोबर रस्त्याच्या मध्ये चुकला. आणि विषय काय झाला, पाठीमागनं फोर व्हीलर जी आली की नाही, त्या फोर व्हीलरच्या बरोबर काचावरती उठलं सगळं. तर ते फोर व्हीलर काय केला, पुढे घेतला आणि त्यानं गाडी आडवी लावून की नाही त्या टू व्हीलर वाल्याला उतरून डायरेक्ट एक कानपडात लावला त्यानं डायरेक्ट. असा विषय, डायरेक्ट कानपड लावला त्यानं, त्यानं विचारलं नाही काय नाही. आणि मारल्यानंतर का नाही मग त्यानं सांगितलं की काय विषय झाला. तर टू व्हीलर वाल्या सगळ्यांना माझं सांगणं आहे भावांनो, की जर तुम्ही रस्त्याच्या या साईडनं जायत असाल आणि डाव्या साईडला जर तुमचा रस्ता सपत असेल तर तुम्ही इकडं थुका, तुम्ही इकडं थुकू नका. कारण जर थुकल्यानंतर पाठीमागनं जी गाडी येत असत्या त्या गाडीवर भावांनो डायरेक्ट उडू शकते, त्यांच्या अंगावर पण उडू शकते. त्यामुळं एका साईडला आपण या ज्या साईडला रस्ता संपतोय त्या साईडला तुम्ही थुका. यातनं पण एक कॉमेडी विषय काय झाला माहिती आहे काय, त्या माणसानं का नाही, त्या म्हणजे जो टू व्हीलरवर जो थुकणारा माणूस होता का नाही, त्या माणसानं काय खाल्लेलं काय माहित, पुढे खाल्लेले, मावा खाल्लेला काय पात खाल्लेलं काय माहित, त्यानं असलं चुकला का नाही, आई शपथ, जी पलीकडनं फोर व्हीलर आलती की नाही, त्या फोर व्हीलर वाल्याला दोन मिनिटात दिसायचं बंद झालेलं. म्हणजे काचचा का नाही, फोर व्हीलरच्या काचाचा एक पण पार्ट असा नव्हता की जो म्हणजे लाल भडक व्हायला नव्हता, त्याला दिसनच झालेलं पुढचं काय, त्यामुळे ते लई चिडलेला. असा विषय झाला. कारण का ते मी मी पाठीमाग होतो त्या फोर व्हीलरच्या, जरासं पुढे आल्यावर का नाही मी ते फोर व्हीलरची काच बघितलो. तुम्हाला सांगतो एक पण म्हणजे असं एक कोपरा बी असा नव्हता की जो पूर्ण लाल व्हाय नव्हता, लाल लाल भडक झालेला, असला विषय झालेला. त्यामुळं भावानो माझं सांगणं आहे सगळ्यांना, जे टू व्हीलर वापरतात त्यांना, एका ज्या साईडला रस्ता संपतोय त्या साईडला थुका, रस्त्याच्या मध्ये थुकू नका, कारण लोक पलीकडनं जी येत असतात त्यांच्या अंगावरती उडू शकते. तेव्हा ही गोष्ट सगळ्यांना माहित असेल, पण यावर कोणी व्हिडिओ बनवला नसेल, मी बनवालोय आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे की जी फोर व्हीलर मध्ये लोक जी बसलेली त्यांनी हे व्हिडिओ बघणार. कारण काय विषय माहिती आहे काय, त्यांच्या फोर व्हीलर मध्ये जे एक बारकं पोरगं बसलेलं, म्हणजे जरा मोठं होतं ते, ते पोरग्यानं डायरेक्ट मला ओळखलं की मी व्हिडिओ व्हिडिओ बनवते म्हणून, आणि त्यानं मला हात केलेला की दादा मी तुझा व्हिडिओ बघतोय म्हणून, चालू गाडीतच. आणि मी म्हणलं बरं thank you म्हणलं, आणि त्यांच्या त्यांच्याच गाडीसोबत हे सीन घडला. त्यामुळं आता हे व्हिडिओ करून टाकवले, त्यामुळे त्यांना दिसणार. आणि भावानं तिथल्या तिथं मी व्हिडिओ केलो नाही, कारण ते कसं आहे उगाच भांडणाला कारण नको म्हणून मी व्हिडिओ कराय नाही, त्यांची तिथं भांडणच चालू झाले डायरेक्ट. तर भावांना अशा गोष्टी होत्यात, त्यामुळे जरा सांभाळून गाडी मारा. आणि तुम्हाला जर काही करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट गाडी थांबवून जरी चुकला तरी चालते, काही विषय नाही. वाद निर्माण व्हायला नको म्हणून मी व्हिडिओ बनवले, असा विषय, एवढाच विषय, बाकी काय विषय नाही. चला, तर तुम्हाला समजला असेल. चला.